क्रांतिकारी जय भीम सर्वांना. आज आपण आलो आहोत देवीचा पाड्या सदर ठिकाणी आणि इथे रामदासजी आठवले केंद्रीय मंत्री इथे जो प्रशिक सोसायटी एज्युकेशन सोसायटी आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मीन्स प्रमुख उपस्थित त्यांची असणार आहे. तर हा जो प्रशिक एज्युकेशनच्या सोसायटीच्या माध्यमातून भव्य दिव्य हा ॲन्युअल प्रोग्राम होत असतो, गेल्या 17 वर्षापासून होतोय. तर या अनुषंगाने आठवले साहेबांचं जंगी स्वागत केलं जाते पनवेल नगरीमध्ये. तर आपण भेटणार आहोत जुने जाणते चळवळीचे कार्यकर्ते शरद पाटील साहेबांना आणि जाणून घेणार आहोत त्यांची काय प्रतिक्रिया याबद्दल, काय त्यांच्यामध्ये आनंद उत्साह आहे. जय भीम सर. सर, काय सांगाल आपण, आठवले साहेब येत आहेत पनवेल नगरीमध्ये, आपण कशा प्रकारे स्वागत करणार?
आठवले साहेब येतात सतत. आठवले साहेब येणं म्हणजे कार्यकर्त्यांचा उत्साह मोठा आहे, कारण आठवले साहेबांसारखा नेता आम्हाला लाभलेला नाही आठवण आणि आठवले साहेबांच्या नेतृत्वावर आम्ही विश्वास ठेवून आत्तापर्यंत काम करत राहिलेलो आहे.
उल्हासित आहेत.
आत्ता मी चळवळीमध्ये माझं आयुष्य दिलेलं आहे. साहेब आठवले साहेब आठवले साहेब आहेत, कारण आठवले साहेब आणि समाजासाठी आणि कार्यकर्त्यांसाठी अहोरात्र काम करतात. असा शोधून पण नेता भेटणार नाही आम्हाला. आठवले साहेब बाबासाहेबांनंतर जो आठवले साहेबांचं जे काम आहे ते म्हणजे खेडोपाडी घरोघरी जाऊन गोरगरिबांचे दुःख निवारण करणं किंवा त्यांच्या अडीअडचणी समजून घेतलं. एखाद्या कार्यकर्त्याच्या घरी काही आपत्ती झाली किंवा त्याचं काय तो वारला किंवा असं काय झालं तरी साहेब ज्या वेळेला नसले तरी मधल्या काळात टायमिंगमध्ये तरी जाऊन त्याचं सांत्वन करून येतात. हे मोठं कौतुकास्पद आहे आठवले साहेबांचं.
त्यांच्यामध्ये संघटन कौशल्य कुठून भरलेलं आहे?
आठवले साहेबांकडे आठवले साहेबांच्या स्वतःच्या कर्तृत्वावर संघटन कौशल्य त्यांनी तयार केलेलं आहे.
निर्माण केलं.
कारण त्यांच्याकडे काय वडिलोपार्जित राजकीय हे नव्हतं, वारसा नाहीये.
वारसा नाही.
तर त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर हे बाबासाहेबांच्या विचाराने त्यांनी आतापर्यंत केलं.
बाबासाहेबांच्या विचाराचा वारसा त्यांच्याकडे.
आज समाजाचे नेते आहेत रामदासजी आठवले साहेब, हे बहुजन समाजाचे नेते आहेत, बहुजन समाजासाठी काम करतात. त्यात बरेच बहुजन समाजाच्या पक्षामध्ये लोकांना आणलेले आहेत आणि बहुजन समाजाचे लोक काम करतात. आठवले साहेबांबद्दल सगळ्या बहुजन समाजाचा कौतुक आहे.
सर, तुम्हाला कसं वाटतं, प्रशिक एज्युकेशन सोसायटीने त्यांना चक्क प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं आहे उपस्थित राहण्यासाठी, तर त्याबद्दल कसं बघता तुम्ही?
कारण आठवले साहेबांची तेवढी उंची आहे आणि ते तेवढे मोठे आहेत. हे ह्यांचे म्हणजे संस्थेचे भाग्य आहेत का रामदासजी आठवले साहेब त्यांचे प्रमुख पाहुणे म्हणून येतात, हे त्यांचे फार मोठे भाग्य आहे.
मीन्स केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले इथं उपस्थित राहणार आहे, याबद्दल जनतेकडून आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. दादा, जय भीम.
जय भीम.
दादा, आपलं नाव?
मी प्रभू मधुकर जाधव, पनवेल तालुका सरचिटणीस, Republican Party of India, Athawale.
चक्क आठवले साहेब येतात उद्याच्या कार्यक्रमाला प्रतीक एज्युकेशन सोसायटीच्या, तर कसं पाहताय तुम्ही? काय आनंद, काय उत्साह आहे, काय सांगाल तुम्ही?
आठवले साहेब ह्या पनवेल नगरीमध्ये येत आहेत, त्याबद्दल संपूर्ण पनवेल तालुक्याच्या कार्यकर्त्यामध्ये आणि इथल्या जनतेमध्ये अत्यंत उत्साह निर्माण झालेला आहे. आठवले साहेबांच्या स्वागतासाठी संपूर्ण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पनवेल तालुक्याचे संपूर्ण प्रमुख कार्यकर्ते आणि संपूर्ण कार्यकारिणी त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केलेली आहे आणि पूर्ण साहेबांचं स्वागत ह्या पनवेल तालुक्यामध्ये अतिशय धूमधडाक्यात व्हावं असं सगळ्यांच्या मनामध्ये उत्साह निर्माण त्याप्रमाणे झालेला आहे.
जय भीम.
जय भीम.
दादा, जय भीम.
जय भीम.
दादा, काय सांगाल? आठवले साहेब येत आहेत, काय सांगाल तुम्ही?
मी Satish Mahadev Damre, Republican Party of India Panvel तालुका संपर्क प्रमुख या नात्यानं मी आपल्याला सांगू इच्छितो, या पनवेल नगरीमध्ये केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री भारत सरकार तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब या पनवेल नगरीमध्ये येत आहेत. आम्ही या पनवेल नगरीच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या पनवेल नगरीमध्ये आठवले साहेब येत असताना या पनवेल नगरीमधील, या पनवेल तालुक्यामधील सर्व कार्यकर्ते फार उत्साहाने, अतिशय जोमाने स्वागताची तयारी करत आहेत आणि पुन्हा एकदा हा Republican Party of India Panvel तालुक्यामध्ये जोमाने काम करेल असं मला वाटतं.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
दादा, काय सांगाल तुम्ही? आठवले साहेब, चक्क केंद्रीय मंत्री आठवले साहेब येत आहेत प्रतीक एज्युकेशन सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये, तर कसं पाहताय तुम्ही आणि काय आनंद, काय जल्लोष आहे दादा?
मी Republican Party of India Kamotha सरचिटणीस आहे. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब येत आहेत. खूप खूप आनंद होत आहे. कामोठ्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये असू दे किंवा पनवेलमध्ये असू दे, खूप खूप आनंद होत आहे आणि हर्ष उल्हासमध्ये आम्ही साहेबांचं स्वागत करणार आहोत. का जसं माहीत पडलं आहे की साहेब येणार आहेत पनवेल तालुक्यामध्ये, त्यासाठी पनवेल तालुक्याची पूर्ण कार्यकारिणी आणि कामोठ्याची पूर्ण कार्यकारिणी, महिला आघाडी, सर्वजण साहेबांचं स्वागत करण्याची आतुरतेने वाट पाहत आहोत. उद्या 6 तारखेला 4 वाजता साहेब येणार आहेत, त्यांचं जोरदार स्वागत केलं जाईल. धन्यवाद. जय भीम.